नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बार्शी, जिल्हा सोलापूर. आवक आलेली 172 क्विंटल. किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4225 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड, जिल्हा वाशिम. आवक आलेली 1512 क्विंटल. किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4330 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4165 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 1533 क्विंटल. किमान दर आहे 4050, कमाल दर आहे 4260, सर्वसाधारण दर आहे 4155 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे 9073 क्विंटल. किमान दर आहे 4150, कमाल दर आहे 4380, सर्वसाधारण दर आहे 4230 रुपये.